नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे मी स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, आजची सर्वात मोठी असणारी ही बातमी आणि त्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. मित्रांनो, आजची मुख्य आपली प्रमुख बातमी आहे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहणे बंधनकारक आहे की नाही याबाबत घर भाडे भत्ता संदर्भात महत्त्वपूर्ण GR निर्गमित. या संदर्भात माहितीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे शासकीय व निमशासकीय कर्मचारी यांनी ग्रामीण भागात राहावे किंवा नाही या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. घर भाडे भत्ता म्हणजे H R A संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय कोणत्या विभागाने निर्गमित केला आहे, तर कोणत्या कर्मचाऱ्यांनी मुख्यालयी राहावे की नाही, कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता मिळणार की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया स्पष्टीकरण. ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या घर भाडे भत्ता म्हणजेच H R A house रेंटच्या बाबत ग्राम विकास विभागामार्फत दिनांक नऊ नऊ दोन हजार एकोणीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले की राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक पंचवीस चार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी तसेच दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्वद रोजीच्या शासन निर्णयामध्ये असे स्पष्ट नमूद केल्यानंतर घर भाडे घर भाडे मिळवण्याकरता कर्मचाऱ्यांनी मुख्यालय राहणे आवश्यक आहे हे स्पष्ट नसल्याने ग्रामविकास विभागाने दिनांक पाच जुलै दोन हजार आठ रोजी व दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार आठ रोजीच्या शासन परिपत्रक वित्त विभागाच्या दिनांक पाच फेब्रुवारी एकोणीसशे नव्वदच्या रोजीच्या निर्णयातील तरतुदी अधिक्रमित ठरत नाहीत असे स्पष्ट केले. त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता अनुज्ञेय ठरतो. तसेच संबंधित कर्मचाऱ्यांना घर भाडे H R A देण्याचे माननीय न्यायालयाने आदेश पारित केले आहे. यामुळे वित्त विभागाच्या दिनांक सात दहा दोन हजार सोळा रोजीच्या दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार अठ्ठ्याऐंशी व पाच एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या शासन निर्णयाने पुढील सुधारणा करण्यात आल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये कामाच्या ठिकाणी राहण्याची अट काढून टाकण्यात येत आहे. ही तरतूद वित्त विभागाच्या दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार वगळण्यात आली आहे. यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत ग्राम पातळीवर कार्यरत असणारे ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी, शिक्षक संबंधित कर्म शिक्षक संबंधित कर्मचारी मुख्यालयी राहण्याकरता ठोक उपाययोजना करणे आवश्यक आहे. आणि म्हणून याबाबत ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य सहाय्यक, शिक्षक, मुख्याध्यापक मुख्यालयी असण्याच्या संबंधित ग्रामसभेचा ठराव बंधनकारक आहेत. आणि एकंदरीत कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता अदा करणे कामी ग्रामसभेचा ठराव बंधनकारक आहे आणि तो ठराव ग्रामपंचायतने देणे आवश्यक आहे. आणि तो ठराव दिला तर कर्मचाऱ्यांना घर भाडे मिळेल आणि जर दिला नाही तर घर भाडे मिळणार नाही. अशी परिस्थितीसाठी हा शासन निर्णय मी स्क्रॉल करतो आहे, हा स्पष्ट इथे दिला आहे, आपण वाचू शकता स्क्रॉल करून. तर या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण केलं आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.